गेल्या तीन वर्षापासून एकमेकावर टीकेचे बाण सोडणारे, एकमेकांना पाण्यात पाहणारे दोन दिग्गज नेते आज शेजारी शेजारी एकाच फ्रेममध्ये पाहायला मिळाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे एकाच फोटो फ्रेममध्ये दिसून आले. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ आज संपन्न झाला. या समारंभानंतर विधिमंडळाच्या बाहेर फोटो सेशन पार पडलं. त्यावेळी एकमेकांचे कट्टर राजकीय शत्रू असलेले एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकमेकांच्या अगदी शेजारी पाहायला मिळाले. यावेळी उद्धव ठाकरेंनी शिंदे यांच्या शेजारी बसणं टाळलं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा सदनातील कार्यकाळ आज संपला. त्यामुळे त्यांचा निरोप समारंभ संपन्न झाला. या सोहळ्यानंतर फोटो सेशन पार पडलं. उद्धव ठाकरे त्या ठिकाणी आल्यानंतर मुख्यमंत्र्यांसह सर्वजण उभे राहिले. त्यामध्ये एकनाथ शिंदे आणि राम शिंदेही उभे राहिले. काही जणांनी हस्तांदोलनासाठी हात पुढे केला, पण प्रश्न होता की उद्धव ठाकरेंना बसण्यासाठी कुणाच्या बाजूची खुर्ची द्यायची. उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंच्या खुर्चीच्या दिशेने पुढे सरकत होते. तेवढ्यात राम शिंदेंचा हात पकडून खुणावताना एकनाथ शिंदेंना कॅमेऱ्यात कैद केलं. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे फूट नव्हे काही इंचाचाच अंतर होता, मात्र प्रत्यक्षात मनातला दुरावा पराकोटीचा होता. शिंदेंनी ठाकरेशी नजरानजर टाळली. नीलम गोऱ्हेंनी देखील ठाकरेंच्या शिंदेच्या बाजूला खुर्चीवर बसण्याची विनंती केली, मात्र उद्धव ठाकरे शिंदेऐवजी गोरेंच्या बाजूला बसले. शेवटी उद्धव ठाकरेंनी निरोप घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांना नमस्कार केला. बावनकुळे आणि राहुल नार्वेकरांशी हात मिळवला. शेवटी ते निघून गेले.